पाहिलं असेल आता ते एक अप्रतिम असं स्टेटमेंट आहे त्याचं ड्राफ्टिंग जर तुम्ही बारकाईने ऐकलं असेल इट्स अउस्टँडिंगली ड्राफ्टेड स्टेटमेंट ऑफ द रियालिटी जे वास्तव आहे ते अतिशय मोजक्या शब्दात त्यांनी मांडलेलं आहे त्यांनी असं त्याच्यात नमूद केलेलं आहे की हा एक डायरेक्ट अटॅक भारतावर झालेला आहे आमचे पर्यटक तिथे गेले होते त्यांचीही क्रूर हत्या केलेली आहे त्याचा जा, जा उत्तर आम्ही दिलेलं आहे पण ते खूप मेजर्ड तीन महत्त्वाचे शब्द त्यांनी वापरले आहेत इट इज अ व्हेरी फोकस्ड अटॅक इट्स अ व्हेरी मेजर्ड अटॅक आणि इट्स नॉट अ रिटॅलिएशन अँड इट्स नॉट एस्केलेटिंग म्हणजे त्यांनी इतका तो व्यवस्थित अटॅक केलेला आहे की जे दहशतवादी आहेत त्या दहशतवाद्याच्या विरोधात हा अटॅक आहे हा कुठल्याही सिव्हिलियनवरचा अटॅक नाही तुम्ही तो स्टेटमेंट माझी विनंती राहील प्रत्येक भारतीयाला की हिंदीमधला आणि इंग्रजीमधलं भारत सरकारचं स्टेटमेंट हे प्रत्येक भारतीयांनी वाचलंच पाहिजे तुम्हाला सार्थ अभिमान वाटेल की आपण युद्ध हा मार्ग नाही शांततेच्या मार्गाने महात्मा गांधींच्या मार्गाने हा देश चालतो आणि त्याच्यामुळे हा जो अटॅक आहे हा दहशतवाद्याच्या विरोधात आहे हा कुठल्याही व्यक्ती किंवा सिव्हिलियन किंवा महिला किंवा मुलांच्या नाही त्याबद्दल मी एमई ए आणि डिफेन्स मंत्रालयाचे खूप खूप कौतुक करते आणि आभारी म्हणते तरी आठ ते दहा कॅम्प्स जे आहेत ते उद्ध्वस्त देखील केलेले आहेत इंडियन आर्मीनी दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर जे या हल्ल्यात आज देखील पडले होते त्यांच्या कच्चांशी जेव्हा माध्यमांनी आज संपर्क साधायचा प्रयत्न केला तेव्हा देखील त्यांनी एक समाधान व्यक्त केलं सरकारच्या मार्फत आणि असे ऑपरेशन्स कंटिन्यू राहावं हे कुठल्या एका मर्यादित घटनेपुरतं राहू नये असं त्यांची इच्छा आहे सगळेकडे मला असं वाटतं ज्यांच्या घरात हे दुर्दैवी गोष्ट झाली ज्या हल्ल्यामध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांना वीर मरण आलं त्यांची त्यांच्या आयुष्यात दुःख आपण कधीच परत आणू शकत नाही त्यांचा आनंद होतो पण ह्या फुल ना फुलाची पाकळी एक श्रद्धांजली त्यांना आपण सगळ्यांनी अर्पण करूया या माध्यमातून आणि त्याचबरोबर दहशत ही लढाई कुठल्या व्यक्ती किंवा देशाच्या विरोधात नाही दहशतवादाच्या विरोधात आहे हा भारताचा स्टॅन्ड युनायटेड नेशन्स मध्ये वारंवार भारताने मानलेला आता नाव काय द्यायचं त्या मिशनला हा इथल्या सरकारचा प्रश्न असतो काय म्हणजे अनेक महिलांच्या समोर त्यांच्या पतीला मारण्यात आलं होतं सगळे ते चित्र आपण बघितलं अनेक महिलांचे स्टेटमेंट घेतलं त्यामुळे सिंदूर नाव देण्यात आले लोगो पण इंडियन आर्मी तसाच दिलाय इंडियन आर्मी जे करते त्याचं मी मनापासून हे स्वागतच करत राहील कारण का इंडियन आर्मी एअर आपले सगळेच फोर्सेस हे अतिशय कर्तृत्ववान या राज्यातली आणि देशातली मुलं मुली आहे त्याच्यामुळे त्यांचा सार्थ अभिमान आहे आणि ते तुम्ही आणि मी सुखात राहो ह्याच्यासाठी त्यांचं उभं आयुष्य आणि मोठा त्याग फक्त ते नाही करत त्यांचं कुटुंबही करतं त्या सगळ्या इंडियन फोर्सेसला मी मानाचा मुजरा करते आणि हो अर्थातच म्हणजे कुठलाही युद्ध असेल जे भारतामध्ये लढलोय आपण सगळे म्हणजे आपल्या अनेक दशकांचा इतिहास आहे युद्धांचा म्हणजे पंडितजींच्या काळात झालेले असतील इंदिराजींच्या काळात झाले असतील अटलजींच्या काळामध्ये ज्या काही घटना झाल्या आणि मोदीजींच्या काळात ज्या आहेत त्या सगळ्यालाच भारत हा एकच आहे त्याच्यात कुठलाही राजकीय विषय नाही आम्ही ऑल पार्टी मिटिंगला गेलो होतो तेव्हाही आमची भूमिका स्पष्ट केली होती आम्ही की आम्ही भारताबरोबर आहात आपण भारतीय पहिले आहोत पहिला भारत त्याच्यानंतर राज्य त्याच्यानंतर पक्ष आणि त्याच्यानंतर कुटुंब इंडियन आर्मीकडनं जे लष्कराकडनं प्रेस घेतली गेली ना त्यात ज्या ज्या ठिकाणी आपण दहशतवादी हल्ले केले त्या ऑफिसर्सनी ना त्याचा रिलेट दिला जसं की आ, एक आ, जो कॅम्प उभा तिथं डेव्हिड हेडली आणि कसाबची ट्रेनिंग झाली होती किंवा तिथून जे पहलगाम हल्ला झाला किंवा पुलवामा हल्ला झाला ते ट्रेनिंग कॅम्प आहेत पण युएस जे आहे युनायटेड स्टेट त्याच्यामध्ये सांगितलं होतं की सिव्हिलियन्स मिळेल म्हणजे पाकिस्तानकडनं असं रात्रीपासून सांगण्यात आलं की सिव्हिलियन्स मिळेल पण इंडियन कुठल्याही ठोस पर्याय काढला पाहिजे असं वाटतं मला असं वाटतं आता जे झालंय तो पहिला टप्पा आहे आपण कोणीही अशा काळामध्ये कुठलाही असं स्टेटमेंट बाहेर जाता कामा नये ज्याच्यातून देशामध्ये कुठलाही चुकीचा संदेश जाईल त्याच्यामुळे आमच्यासारख्या प्रत्येक लोकप्रतिनिधीने पुढचे काही दिवस अतिशय रिस्ट्रेंट ठेवून कुणावरही टीका न करता भारताच्या ऐक्यासाठी जे काही स्टेटमेंट येतील ते अभिमानाचे आणि भारताच्या शौर्याचे ते हल्ले देशाने आणि या सगळ्या गोष्टींना जाण्यासाठी तयारी करायची अर्थातच ही सगळी चर्चा ऑल पार्टी मिटिंग मध्ये झाली होती आणि ऑल पार्टी मिटिंगमध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली होती की आम्ही सगळे जरी विरोधी पक्षात राजकीय असलो तरी आम्ही सगळे भारतीय आहोत त्यामुळे भारतासाठी भारताच्या ऐक्यासाठी त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीने भारत सरकार बरोबर आहोत या विरोधी पक्षाचा नाही भारतीय म्हणून लष्कराचा आज सार्थ अभिमान आहेच ना आपल्याला आणि राजनाथ सिंगजींचं पण कौतुक कर सरकार म्हणजे त्याच्यात सगळे डिपार्टमेंट येतात मला असं वाटतं ही काही टीका टिप्पणी सूचना करायची वेळ नाही ही रिस्ट्रेन करायची वेळ आम्हाला जे काय सरकारला सांगायचं होतं ते आम्ही सविस्तर ऑल पार्टी मिटिंगमध्ये सांगून आलेलो आणि ज्या काही भूमिका असतील आमच्या किंवा काही सजेशन्स असतील त्या काही सगळ्या चॅनल्स बोलण्यासारखे विषय नाहीत हे विषय खूप गंभीर आहेत आणि संवेदनशीलपणे आणि नाजूक पद्धतीने हाताळले पाहिजेत म्हणून मी पुन्हा पुन्हा तेच सांगते की आमच्यासारख्या प्रत्येक लोकप्रतिनिधी आणि त्याची सुरुवात माझ्याकडून झाली पाहिजे स्वतःपासून म्हणजे की या काळामध्ये आम्ही कोणीही कुणावर टीका टिप्पणीत काही करायची नाही भारताच्या ऐक्यासाठी आणि जे शूर आपले आज युद्ध आहेत म्हणा किंवा या ऑपरेशनमध्ये आहेत आता त्यांची सुरक्षितता आणि हा दहशतवादाला हरवायची ही वेळ आहे आणि हे युद्ध कुठल्या व्यक्ती किंवा देशाच्या विरोधात नाही दहशतवादाच्या विरोधात आज जग एकत्र आहे

जा तर आता मी काहीही याच्यावर बोलणार नाही आता भारताचं ऐक्य एवढंच आहे आणि भारत सरकारला प्रत्येक नागरिकांनी पुढचे काही दिवस अतिशय जबाबदारीनी आणि शिस्तीने वागण्याची ही वेळ आहे भारत सरकार माननीय प्रधानमंत्री त्यांची सगळी टीम एमई ए डिफेन्स मंत्रालय होम मिनिस्ट्री सगळ्या सगळ्या ज्या काही मंत्रालय आहेत

भारत खड़ी रही है इसका अभिमान हम सब का और लश्कर आर्मी एयरफोर्स ये सारी ये जो तैनात है ये जो हमारे शौर्य का एक बहुत बड़ा उदाहरण है और जिस फैमिली के फैमिलीज़ के जो लोग जिनकी क्रूर हत्या वहाँ हुई है उसकी कितना भी निंदा करे ये कम ही रहेगा हम लोग उनके घर वालों को वापस नहीं ला ला सकते लेकिन न्याय देने की जो कोशिश भारत सरकार से हो रही है उसका मैं तहत से स्वागत करती हूँ तो उसका मैं स्वागत करती हूँ आपने अगर स्टेटमेंट पढ़ा होगा तो उन्होंने उन्होंने बड़ी अच्छी तरह जो ड्राफ्ट जो किया है उसमें उन्होंने कहा है तो ड्राफ्ट का एक शब्द है कि इट्स अ वेरी मेजर्ड अटैक सो इट इज अ मेजर अटैक किसी राज्य के खिलाफ नहीं है यह दहशतवाद के खिलाफ यह अटैक तो इस इस ये सबके लिए एक बहुत इमोशनल चीज़ है और जो नाम लिया है वो, वो उन्होंने सबने बहुत सोच विचार के किया होगा और आर्मी जो करती है वो हमेशा देश के भले के लिए ही करती है नहीं हम सबको ये हमने ऑल पार्टी मीटिंग में भी कह हुआ था कि ये राजनीति तो चलती रहेगी लेकिन ये राजनीति करने का वक्त नहीं है पहले देश उसके बाद राज्य उसके बाद पॉलिटिकल पार्टी उसके बाद फैमिली तो अभी ये देश के लिए हम सब ने साथ में रहना चाहिए और मेरी तरह जो भी कोई हम लोग हैं इलेक्टेड रिप्रजेंटेटिव होंगे हमारी जिम्मेदारी आज है और उसकी शुरुआत मैं खुद से करूँगा कि कई आज पहले पंद्रह दिन तो मैंने कुछ भी कभी कहा भी नहीं आज तक और आगे भी नहीं कहूँगी अभी पहले ये सब ये जो टेंशन है वो सेटल हो जाए और उसके बाद जब सेशन होगा तब हम दिल खोल के बोलेंगे लेकिन अभी ये टिका टिप्पणी करने का वक्त नहीं है मैंने जो एक्शन लिया है जो आतंकवाद के खिलाफ एक्शन लिया है उसके मैं तहे दिल से स्वागत करती हूँ और आर्मी की बहुत बहुत जो उम्मीदों है जिस तरह से हम सब के लिए वो लड़ रहे हैं उनकी मैं बहुत बहुत आभारी हूँ और उनको सैल्यूट करती हूँ